माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. सांगा या अंबेला, माझ्या रेणुकेला, तुझ्यासाठी आले मी माहूरला. सांगा या अंबेला, माझ्या रेणुकेला, तुझ्या दर्शनाला आले आज मी माहूरला. तुझ्या दर्शनाला आले आज मी माहूरला. सांगा या अंबिकेला, माझ्या रेणुकेला, तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. तुझ्या गडाची ग वाट वाट नागमोडी, नागमोडी वाटेने हिरवळ झाडी. तुझ्या गडाची वाट वाट नागमोडी, नागमोडी वाटेने हिरवळ झाडी. पाहताना हर्ष वाटे, हर्ष माझ्या मनाला, पाहुणे हर्ष वाटे माझ्या मनाला. सांगाया अंबिकेला, माझ्या रेणुकेला, सांगाया अंबिकेला, माझ्या रेणुकेला, तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. तुझ्या गडाचे अवघड अवघड वाट, तुझ्या गडाचे अवघड अवघड वाट, कसा चढू आई डोंगर घाट, कसा चढू आई डोंगर घाट. घाट चढताना देव हात देई मजला, घाट चढताना हात देई मजला. सांगाया अंबिकेला, माझ्या रेणुकेला, सांगाया अंबिकेला, माझ्या रेणुकेला, तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. दासी विणविते तुझ्या तुझ्या ग पायी, दासी विणवते पायी तुझ्या ग पायी, दरबारी तुझ्या लोटांगण घेई, दरबारी तुझ्या ग लोटांगण घेई. सांगा या अंबिकेला, माझ्या रेणुकेला, सांगा अंबिकेला, माझ्या रेणुकेला, तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. सांगा या रेणुकेला, माझ्या अंबिकेला, तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. तुझ्या दर्शनाला आले आज माहूरला. अंबा माता की जय, रेणुका माता की जय.